बांगलादेशात हिंदू वर होत असलेल्या अत्याचारच्या निषेर्धात आज शहादा कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्या असून तिथे हिंदू वर अत्याचार होत आहेत. यानुषंगाने सकल हिंदू समाजामार्फत सोळा ऑगस्ट रोजी नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन केले असता आज शहादा शहरातील दवाखाने व मेडिकल वगळता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पर्यंत सर्व बंद आहे. तसेच डोंगरगाव रोड, खेतिया रोड, सोनार गल्ली, गरीब नवाज कॉलनी सर्वीकडे सुळसुळाट पाहाव्यास दिसून येत आहे. सकल हिंदू बांधव मार्फत बंदचे आव्हानानंतर व्यापारींनी स्वखुशीने आपापली व्यवसायाचे दुकाने बंद ठेवली होती. या बंद मुळे बांगलादेशात हिंदू वर होत असलेल्या अत्याचारच्या विरोधात आक्रोश मोर्चा पाहाव्यास मिळाला. बांगलादेशात हिंदू वर होत असलेल्या अत्याचारच्या निषेर्धात राममदिर, चावडी चौक पासून मोर्चा काढला असता यावेळी हजारोच्या संख्याने हिंदू बांधव उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोर्चेचे रूपांतर सभेत झाले असता यावेळी बांगलादेशात हिंदू वर होत असलेल्या अत्याचारच्या पार्श्वभूमीवर हिंदू साधू संतांनी आपले मनोगत व्यक्त केले असता जय श्रीरामच्या घोषणांनी वातावरण गजबले होते. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीताने या सभेचे समारोप करून शहादा उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
श्रीराम. आज सोळा तारीख, सोळा ऑगस्ट दिवशी नंदुरबार जिल्हा बंदची हाक हाक समस्त हिंदू समाजाने पुकारली होती. त्या अनुषंगाने शहादा तालुका पण कडकडीत बंद होता. या कडकडीत बंदमध्ये समस्त व्यापारींनी, लहान मोठ्या सर्व व्यापारींनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांच्या मनपूर्वक आभार, अभिनंदन. आजच्या या मोर तीन वाजेच्या दुपारी तीन वाजता जो मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, सर्व साधू संत आणि महात्मागण यांनी या मोर्चामध्ये या मोर्चामध्ये सहभागी होऊन समस्त हिंदू समाजाला मार्गदर्शन करून हिंदू समाज हा एकत्रित कसा वटला पाहिजे आणि बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंच्या हत्येचा निषेध आम्ही समस्त हिंदू समाजातर्फे केला गेलेला आहे. जय श्रीराम.